राणी पलंगावरी ग घेऊन बसती आयना, माझ्या राणीला लागलाय आठवा महिना. राणी पलंगावरी घेऊन बसती आयना, माझ्या राणीला ग लागलाय. वा आले आठवा महिना.
काय लागलाय?
<laughs>
बाई, काय बोलताय तुम्ही? हा, इथं पहिला महिना लागायचं मुश्किल झालंय आणि तुम्ही तर आठव्या महिन्याचं बोलताय. हम्म
येड्यावानी चावळू नाही
हम्म मग काय चावू?
म्हणायचं.
हा
आठवा काय साडेआठवा लागून राहिला, पण त्याला म्हणायचं साडेआठवा लागलाच आहे, पण त्याची अपेक्षा पुरी होईना.
हम्म हा हा हम्म तेच तर ना.
हम्म आ
बरं मी काय म्हणते ऐका ना, इथं तुम्ही बसलायत ना, तर मग थोडस बाहेर जाऊन मला काहीतरी खायला घेऊन या ना.
हा
मला इतकी इच्छा होतीये ना, काय सांगू तुम्हाला, असं गोड गोड खावंसं वाटतंय.
हम्म. गोड गोड?
हा.
अगं गोड खाऊ वाटलं का मुलगी होती म्हणून.
अ, काय हो तुम्ही पण त्याच गोष्टीवर ल- अडकून बसले तुम्ही. मुलगी होती, मुलगा होतो, काही पण म्हणजे असं काही खायची इच्छा झाली की अं, म्हणजे तसलंच असतंय का फक्त?
आणि तसं काही जर नसलं तर फक्त एक ना दोन वस्तू खावा वाटतात.
हम्म.
तुला काय काय खावं वाटलं माहिती?
हा, मला ना असं गोड गोड मध्ये ना अं, सोनपापडी, जलेबी, अं, ते अं, फाफडा आणि अं, म्हसूर पाक, म्हणजे सगळं असं गोड गोड खावंसं वाटतंय.
काय काय? हम्म. हा हा बापरे, अजून?
घेऊन या ना तुम्ही जाऊन. हं?
अगं आता ऊन झाले किती.
म्हणजे तुम्हाला माझ्या खाण्याचं काहीच नाही पडलं, तुम्हाला उन्हाचं पडलंय.
एक एक प्रश्न असा आहे, तुला पाठवलं असतं पण बाबू बेकार पोरं तुझ्याकडे बघत राहतील आणि नजर जर लागली तर तुझी नजर काढता काढता माझं आयुष्य पार संपून जाणार.
हा. हम्म.
हम्म, हम्म,
अहो किती भोळे भाबडे आहे तो तुम्ही. हा, आणि मला तसं पण माहितीये माझा नवरा ना खूप भोळा भाबडा आहे.
हम्म.
मी कधी म्हणले की मी जाते म्हणून? मला तर चांगलं माहितीये माझा नवरा मला काही पाठवणार नाही, म्हणून तर म्हटलं तुम्हाला तुम्ही जाऊन घेऊन या.
हो, म्हणून मी भोळा भामटा म्हणली का मला?
हा, भामटा नाही हो माझ्या नवऱ्याला मी कधी भामटा बिमटा म्हणून का?
मग मग काय म्हणली?
भोळा भाबडा म्हटले, म्हणजे असं भोळा शंकर असं है ना.
हा हा, मग शंकर लय भोळा होता का?
हम्म.
लोकांचे पोरं कापून खाला मागत होता आणि मग ती भोळा.
बरं जाऊ दे ते सोडा.
हं.
आता तुम्ही ना मी जे सांगितले ते घेऊन या.
ते सोडल्यावर काय धरू?
काही नका धरू बाबा, जाऊ दे, तुमचं तर ना सगळं उलटच राहते.
बरं बरं, मी काय म्हणतो, आता ऊन थोडं कमी झालं का तुला काय काय लागेल ना तेवढं माझ्याकडं नोट करून द्यायचं, लिहून द्यायचं.
हं? हं. हा. हम्म. हम्म.
नाही तर मग या बोटावर, तळ हातावर, कागदावर कशा तर.
हम्म. बरं ठीक आहे, मग मी काय करते, तुमच्या ना ह्या छानशा नाजूक हातावर ना लिहून देते असं.
हं. हं.
हं?
नाही नाही, मेमरीतच फिट करून दे ना माझ्या.
हो का?
हं.
<laughs> एवढे हुशार आहे का तुम्ही मेमरीत फिट करून द्यायला?
मग मेमरी ती का काही अशी कोणी बनवेल नाही.
अहो मी काय म्हणते, ते कोण बाबा आलाय तिकडं?
हं? कुठे?
तो का तिकडं आलाय बघा ते बाबा.
चला केळावाले, आहे का कोणी घरात? चला खेळावाले खेळावाले, इकडे कोणी दिसतंय? खेळावाले इकडे दिसतंय बघ. पाहिजे का खेळ? खेळावाले खेळ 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 खा खेळ होतील लेकर बाळ.
हा काय खरं?
हम्म.
हा हा
अहो ऐका ना, बघा तुम्हाला जायची गरज नाही पडली, केळवाला दारात आलाय. अं, मला केळं घ्या की.
ये
हे म्हणजे
कशाला ते?
अहो मला केळं लय आवडत होतं, मला केळच खायचे बघा आज.
अगं तू लाडू बुंदी मग ते म्हणत होती आ, शंकरपाळी ते खावा.
हा.
अहो घ्यायचे का? मला टाइम झाला पुढे निघायला.
हा
आ, बसावं तुम्ही, मला केळं लय आवडत आहेत, मला केळं पाहिजे तुमचे.
हम्म. सगळे सगळे खपले, पूर्ण हात गाडा संपलाय.
हं.
एवढे खेळ एकट्याचे राहिले. म्हणलं आता हे पटकन कुठं तरी देऊन.
म्हणजे असं म्हणायचं की हे माझ्यासाठीच राहिले होते तुमचे केळं.
नाही नाही तसं काय तसं काय. तुम्ही कुठं मला तुम्ही कुठं मला दिले?
अगं मग तू काय एवढे घेणार आहे का?
म्हणजे का आता मी खाऊ शकत नाही का एवढे केळं?
बापरे,
तुम्हाला काय म्हणायचे, माझ्या ताकद नाही एवढं केळं खायची?
तू काय म्हणला माहिती का?
काय म्हणला?
ज्या केळ होती काय म्हणला लेकरं बाळ, म्हणजे एवढे केळ आणि एवढे काय कुत्रीची आवडत आहे का काय एकटी एवढे दहा बारा व्हायला?
लेकर बाळ.
अहो आता काही एक खट्टी मी एवढे सारे खाऊन काय एवढे केळं लेकर थोडी पैदा करणार आहे काय बोलताय
मग
ए बाई,
तुम्ही?
तोच म्हणला ना लेकरं बाळ.
बिगर परवानगीचं माझ्या खेळाला हात लावायचा नाही, तुला सांगतो.
हा
बरं बरं नाही लावणार.
हा.
बरं मी काय म्हणते, अं, आता मी केळं घेते, तुम्ही गप्प बसा, कमी भावामध्ये घेऊन टाकते मी, तुम्ही शांत बसा.
हा असं का?
अं, ऐका ना,
पण
हं.
अं, मी काय म्हणते, अं, कसे दिले केळं?
ते पन्नास रुपये.
काय पन्नास रुपये म्हणताय तुम्ही? असे मोठे मोठे केळं घेते मी पन्नास रुपये डझन, तुमचे केळे लयच बारीक आहेत बाबा.
अगं बाई, मला डोक्या बोजा व्हायला लागतो, एवढे मोठे खेळ आणता येत नाही.
हं.
तुला लागत मोठे, ये आपल्या बागामध्ये ये, एक एक मोठं गाताड खेळ एवढं
बापरे.
बरं मला दे ना एक.
एवढं खेळ.
हं?
मला
हम्म. तुम्हाला नाही काय, <laughs> तुम्हाला आहे ना तेवढं खेळ सण नाही म्हणा सण.
हा
म्हणजे
म्हणजे
खेळ सण करायची क्षमता लागते त्या माणसाला.
म्हणजे ते कुठं घालून सहन नाही होणार ना तोंडात?
तोंडात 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 मावणार नाही. दाटन दाटन तुमच्या दाटन.
नाही मी कातड काढून टाकेल ना.
हम्म.
हा
बाई तुमच्या नाही दाटणार बघा.
का बरं
अहो तुम्हाला काय म्हणलं होतं मी, काय बी बोलू नका ना मध्ये मध्ये, थांबा ना जरा, कमी भावामध्ये मी केळं घेते ना बरोबर.
सवय सवय.
हा एवढी बी म्हणजे काय सगळेच घेत तुम्ही शांत.
एवढे बी
अं, ऐका ना, थोडस कमी भाव करा ना तुमच्या केळीचा. अहो लयच बारकी केळी आहेत हो तुमच्या.
हम्म, कमी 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 <laughs> केळच लय भारी आपलं, गुणकारी केळ आहे, गुणकारी.
गुणकारी आहे ना?
हा, याला आहे ना अशी वरवंडी खत नाही टाकेल, ही शेण खतावरच आहे केळ आहे बाई.
हा
जर केळ खाल्लं ना बाईचं गपकनच वर यायला बाई.
काय काय?
हा पोट पोट पोट.
ए
अहो काय तुम्ही केळं विकला लाव का केळा विकला लाव?
अ केळ मी काय म्हणतो, खाली शिवाय पोट वर येतं का आज जात?
खालो काय होतं?
अच्छा अच्छा, हा हा हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की केळं खाल्लं की पोट भरतंय बाबा,
पोट भरतंय. हा असं म्हणायचं.
गपक्यान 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 वर येते.
जेवण केलं. अच्छा अच्छा, पण मग मला काय म्हणायचंय, तुमचं केळ मात्र लय बारीक दिसलेलं आहे बघा, मला कमी भावात लावून द्या.
अगं बाई ते बारीक आहे ना, तेच लय कडक आहे, कडक जबरदस्त आहे, कडक केळ.
हा बरं मी काय म्हणते, असू द्या ना तुमचे केळ कडकच आहेत, मला बी माहित आहे, मला दिसलेलेत की. पण मी काय म्हणते, थोडासा भाव कमी करा ना तुमचे केळ.
नाही नाही कमी होत. मी त्या केळाचं गुण कारण सांगितलं ना बाई, ये ज्या ज्या बायांनी केळाला हात लावला हा, त्यांना जावळे रावळे पोर झाले, पोर जिनी केळं खाली तिनी.
हा हे केळ
हो गुणकारी केळ, गुणकारी केळ. मी काय म्हणतो बाई, फक्त तू एक केळ चाटून पाय.
चाटून
हो तू तू तो एक जर केळ चाटलं ना, हा अहो तुम्हाला मागून देतो केळ.
मला एक द्या ना. म्हणजे काय मागून का बरं पुढून चव्हाण नाही?
हम्म
हा
आधी बायला देतो मग तुम्हाला मागून केळ देतो असं.
काय बोलताय हो तुम्ही? पुढून मागून.
हा
ते मागून बोलतात.
मागून म्हणजे त्यांचं म्हणणं झालं की आधी बाईला देतो
हा
हा मग नंतर नंतर म्हणाय का त्याला फाशी आलती का?
नंतर तुम्हाला देतो.
हा का हो?
हा
तुम्हाला मागून जर दिलं समाधान होईल ना तुमचं.
नाही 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 मला आधी.
हा? नाही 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 बाईला पडून तुम्हाला मागून द्यावं लागेल, कारण <laughs> आधी बाई इकून बसेल ना, आधी बाईला आणि मग तुम्हाला मागून, मग ती इकून बसेल ना.
हा मग हा पण बाईला का बरं आधी?
<laughs>
पण का
कसे हो तुम्ही? त्यांचं बोलणं तुम्हाला समजत नाहीये का?
जरा बाई, हो ओ बाई, ओ बाई लाव मा केळाला हात, चला.
हा आधी मी घेते, थांबा.
हो
आय काय हो, नको मला तुमचं केळ, तुटलं लगेच हातात घेण्याच्या पहिलं.
हं? का अगं अगं तुटत नाही अजून तुम्हाला तोंडात धरायचंय.
मग हे काय इथं आधीच तुटलं की तुमचं केळ.
हा तुटलं ना मग तुझ्या नवऱ्याला ते वापरायची.
पण ते चिकट वयले.
मला चांगलं कडक बघून द्या थोडस.
हं?
धरा हो तुम्ही काय
अगं चिकट आहे हे, हे बघ हे बघ.
काय नाही होत, खा, तुम्हाला काही नाही होत, मला चांगलं पाहिजे द्या.
बाई हे कडक आहे बा, <laughs> हे लय मस्त कडक आहे का तुम्हाला बाई मागून
हो का?
काय?
केळ?
नाही नाही.
अहो मला द्या.
आणि का ग?
हा
ए
अहो कसं खाताय तुम्ही हे छिलक्या सहित?
हा
बाई बाई तुझ्या नवऱ्यानं कधी कोणतं केळच पाहिलं नाही, आणि त्या नवीन माझं केळ
म्हणजे
हम्म
पाहिलं ना, तो का कातडे सुकट केळ चावायला लागलाय.
कसं का त्या कडू आहे गे? अगं कडू आहे.
हा?
अहो
हा
त्याचं कातडे माग करा, कातडे माग करा, कातडे माग करा.
तुम्हाला काही याड लागलं? हा हे बघा, हे बघा असं, हे बघा असं काढायचं,
आ, बायला तरी कातड माग करायचं माहिती.
हा
हा
असं काढायचं.
बापरे.
हा
हम्म.
नाही हो बाई, तेवढं नाही, तेवढं नाही हो बाई, तुम्हाला नाही आलं.
नाही का?
नाही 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 त्याला खेळावाला मला म्हणायचं ना, या बा टॅटिंगला एवढं तोंड उघडं करायचं राहते, मग त्याचं जर तोंडात गेलं ना तसं तसं एक कातड आहे ना, या पकास माग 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 वाता वाता आहे ना, हा हा पूर्ण गिळून घ्यायचं,
हा हो का? हा हा मग करत राहायचं का?
हा
अच्छा बरोबर, ते राहू द्या, हे हे तुमच्याकडे राहू द्या, हे त्यांना देते मी खायला.
पूर्ण गिळून घ्या तुम्ही मागून. <laughs>
हे बघा असं काढले, आता थोडं थोडं खायचं.
हम्म. हम्म.
हं, घाला तोंडात. आओ माझा नवरा तर पागलच झालाय बघा, जाऊ द्या त्याच्या नादाला नका लागू, तुम्ही
हा
बाई ओ बाई, ओ बाई, मी तुमच्या तोंडात देतो केळ माझं.
बसा हो शांत उग. हा काय
अय
एकदा तुम्ही चाटून पाहा केळ, पटलं तर पास करा, नाही तर नापास करा.
खाऊन दाखव ना बरं कसं खातं ते.
बाई केळ बारीक आहे, पर ज्याच्या अंगी लय कडक पाना, लय ताकद, लय ताकद.
हा. म्हणजे एवढं गोड आहे का तुमचं केळ?
हा मी काय म्हणतो, या केळाला असं विशिष्ट आहे, याला हात लावला की केळ जाड आणि लांब होत चालतं.
हं.
हा
म्हणजे काय तुमच्या केळामध्ये काय जादू बिदू आहे का?
जादू नाही, गावठी केळ आहे, गावठी केळ.
गावठी केळ आहे का?
हम्म.
बरं जाऊ द्या, मला एक सांगा, अं, कमी भाव करणार आहे की नाही तुमच्या केळाचा तुम्ही?
नाही बाई, नाही परवडत.
अहो करा ना, केळ खावा तुम्ही, माझ्याकडे काय बघताय? मी काय म्हणते, माझ्या नवरा ना मला केळच देत नाही आणून खायला, म्हणून म्हणते कमी भाव करा थोडं, तुमचं केळ खाते मी.
बाई तुला तुम्हाला मी रोज एक एक केळ पुरी.
अहो तर मग गोड आहे का?
हा पण ते ताणावं लागत ग.
मग खावा कसं खायचं तसं. गोड आहे का एवढं सांगा, हाय ना?
हम्म.
मग गोड असेल तर घेते मी. हा हा ऐका ना,
हम्म.
हम्म.
म, आता तुमच्या केळी लई गोड आहे तर म्हणे, मग थोडस कमी भाव करून द्या ना.
हम्म. हम्म. तुझ्या नवऱ्याला नाही खेळा ते लस लस लस.
अहो ते देतच नाही, केळी आणूनच देत नाही मला खायला.
आज त्याला त्याला असं ताज्यापणा नाही, ताज्यापणा वयामानानं ताज.
बरं ऐका ना, ऐका ना, जाऊ द्या ते सगळं सोडा, मला द्या तुमची केळी द्या मला, सगळ्याच द्या.
बाई तुम्ही फक्त तोंडात घेऊन पहा, तुम्हाला असं जीवाला गार गार वाटण का माप नाही.
अहो ऐका की, बरं ठीक आहे, मी मी केळी खाऊन बघते. आणा तुमची केळी द्या मला.
ए घेतले का ग तेवढे घेतले का?
अहो बाई, ओ बाई, त्या ठकीच्या हातात जावा खेळ गेलं माझं.
अहो घेते मी, तुम्ही का बसा. हा.
ठकी चाटून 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 केळ पार एवढं केळ आहे ना हो, तिने एवढं केलं, एवढं मागून तिनं तोंडात घातलं सोडीना, काही केलं ना सोडीना.
हम्म. अरे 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 अरे. हम्म.
मी तोंडातून हिसकी शेवट आहे ना वर खडलं ते केळाला असं दात.
हा म्हणजे तुमचं एक केळ खराब झाला असेल मग तुमचं, म्हणजे तिला आता तुम्ही एकच केळ दिलत ना खायला, मग एक केळ खराब झालं असेल तुमचं.
हं? येडी झाली का बाई? आठ दिवस ऍडमिट होतो महिना दवाखान्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला काय झालं?
हं?
तुम्ही का ऍडमिट झाले?
मग ती केळ वाढता वाढता
म्हणजे तुम्हाला तुम्ही का चक्कर येऊन पडले होते काय?
चक्कर येऊन पडलो, चक्कर ऍडमिट केलं.
बाबा बाबा जाऊ द्या.
डॉक्टरने तुम्हाला सांगतो, जे पट्ट्या केल्या, जे पट्ट्या केल्या, जे पट्ट्या केल्या, वत आणि करपटी, वत आणि करपटी, भलं मोठं एवढं खेळ झालं.
हं. हं.
आणि तुला का रोग आलता का ते प- सा- साल्ट तसेच लावून घ्यायचे ना काला पट्ट्या करायच्या?
नाही जखम झाली जखम.
हा?
बरं बाई टाका आत आतमध्ये टाका तुमचं काळ,
हं. कुठं
हा?
म्हणजे
आतमध्ये टाकून घे काळ,
आतमध्ये कुठं टाकून घेऊ?
तोंडात ग शिरपतरावचं काळ टाका मधी.
काय?
काय दोन्ही माणसं भेटलेत माय मला. हं. खाऊन बघते मी, थांबा.
हम्म. कसं काय कसं काय शिरपतरावचं केळ?
हं?
बाईना ते केळ तोंडात घातलं का ते डोळे झाकले. हो बाई असं नाही ना, डोळे उघडे करून खा गड्या, मग तेव्हा मला माझी
अहो ऐका ना, मी काय म्हणते,
हं.
या बाबाच्या केळी ना खरंच लय गोड आहेत.
हं. खरं?
हा, सगळ्याच केळी घेऊन टाकते मी.
फू, मला तर ते अं, आंबट लागलं ते.
आंबट लागलं आणि तुम्हाला आंबट लागून काय, मला केळी खायचंय त्या.
हां. अरे हो बरोबर.
हा तर मीच खाईन सगळं, तुम्ही नका खाऊ. आणि ऐका की खरंच तुमची केळी ना लयच भारी आहे, मला लय आवडली बघा.
बाई याचा तर लय कमी शॅम्पल दिला.
हो का?
दुसरं केळं जर तुम्ही पाहिलं डायरेक्ट तोंडात बोट घालसा.
हा
याला तर तुम्ही सोडचिठी दिली केळं पाहिलं आपलं.
हा का?
लय जबर खेळ, लय जबर खेळ
कोणाला सोड चिठ्ठी?
केळं तसे आपले.
मग काय?
अहो त्या ठेकेला किती दिवस पोर होत नव्हतं, किती दिवस, दहा वर्ष पोर होत नव्हतं.
हा
हां
त्याच्या नवऱ्यानं चार बायका केल्या तरी पोर ना.
हा
जेव्हा ठकीच्या नशिबात आपलं केळ पडलं, ठकी ना ठकी,
हां.
हा.
हा दीड महिने हे डर झाली.
दीड महिन्यात आणली? हां
नाही नाही एवढं पोट, जेव्हा ठकीचं पोट आलं तिला चालता येईना वाटाना, रिक्षामध्ये घुसाना, ती एस टी मध्ये बसाना, शेवट तिला आहे ना जेसीबीच्या मापट्यात उचलून दवाखान्यात नेलं.
हां. नको बाबा. हां.
जेव्हा ठकीचं पोट पाडून पोरं काढले तर सात पोरं गेले पोटातून, सात पोरं.
किती? साठ?
म्हणजे तुम्ही एक एक डझन लोकांना केळी विकता तुमची, आणि बायका व्हायला एक एक डझन पोरं व्हायला लागले का?
गुणकारी ती.
म्हणजे खाऊ ऐका ऐका की मी काय म्हणते, मग आपल्याला बी काही पोरं आता वाटतेच की हो म्हणून घेऊ का मग?
थापाड्या दिसतो का? अगं पण तो सात पोरं म्हणतो एकटी, ती काय कुत्री बित्री आहे का?
हो बाई, तुम्हाला जर खरे पोराची आवश्यकता असेल ना तुम्ही बिंदास आमच्या बागात या.
हा
तुम्हाला ज्या केळाला हात लावला ना सगळा केळाचाच बाजार आहे तिथे.
बरोबर. ऐका की मी काय म्हणते,
हा बा, तुम्हाला केळ पसंत नाही, हे खाऊ का ते खाऊ, हे खाऊ का, जिडं हात जाईन तिकडे केळं दिसेल तुम्हाला, जिडं हात जाईन जिकडं नजर फिरवली केळच केळं नेऊन
म्हणजे तुमच्या बागेमध्ये एवढी केळी आहेत का?
सगळे केळं लगडून गेले अशी.
आणि बाग काच आहे?
अशा वाऱ्यांना गाड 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 केळं हाला त्यात.
हो का? मग यावं लागेल तुमच्या.
भलं मोठं कांबळ त्याला असं खाली चिचकुळ, लय लय
हा का?
हं?
चवदार केळं.
बरं मी काय करते मग, तुमची ही केळं मला द्या, तुमच्या बागेत बी येते मी तुमची केळं खायला.
हा, काव केळावाले तुम्ही नुसते केळाचंच वर्णन करता, पपई आहे का तुमच्या बागात?
हम्म हा नाही पपई नाही हो, तुम्हाला पपई ना, तुमच्या पपईच किती लोकांचं लक्ष आहे.
हा माझ्या माझ्याकडे नाही पपई.
हो हो हो, तुमची पपईला लय भारी, लय भारी पपई.
हं? अहो नाही आहे.
एक काम करा, <laughs> माझं केळ तुम्हाला घ्या आणि तुमची पपई मला द्या.
हा हा. काय काय?
हा आदला बदली करू आपण.
माझ्याकडे पपईच नाही पण.
हा
हा
हं.
मी काय म्हणतो, किती कच्ची असू दे तिला मी रात्रीत पिकितो, तिच्यामध्ये इंजेक्शन जर भरलं ना का आपण पिकती राहते तुमची.
हा हा. मी काय म्हणतो, पण तुमच्या बागात जर असली ना पपई तर मी आलो असतो.
नाही काय झालंय
अहो पण तुम्हाला कळतंय का ते काय म्हणताय?
हं.
तुमची पपई मला द्या आणि माझं केळं तुम्ही घ्या.
माझ्याकडे पपईच नाही पण.
म्हणजे आपल्याकडे कुठं पपई आहे?
पपई
त्या खालती बांधायला पाहिजे ना येतात
अच्छा अच्छा, तिकडं
हां
ते खा हो हो
पाहिली असेल, मला वाटलं तुम्ही इथं कुठं पपई पाहिली काय.
जाऊ दे बागात.
बरं मग
हा तुम्हाला के- केळाला जोडी मी डबल माल करेल.
काय?
रताळू रताळू का वाकडं तिकडं राहतं पण ते ते ना मध्ये घाला अडचण येते ती वाकडं तिकडे गुत्तच चालत
ते
हा म्हणजे हा म्हणजे ते थोडं प्रॉब्लेम
तसं हे सटके जात सटके जात सटके जात सटके जात.
सरळ आहे.
देते, हे थोडं सरळ सरळ आहे.
ये लय सैल लय सैल लय सैल सैल एकदम कळणार नाही ते.
हा चांगलं आहे मग हेच.
हम्म.
हं? मग अं, द्या कमी भाव करून द्या की हो, कशाला.
बरं मी काय म्हणतो बाई, मी काय म्हणतो बागात या तुम्हाला फुकट केळं खायचं खा.
हं. काय हो,
हं. ऐकतो ग.
काय ऐकताय?
ब
अरे अहो मी तुम्हाला सांगितलं नाही का कमी भाव करून घेणार मी, तुम्ही शांत बसा.
कधी घेणार आहे, कधी कमी न कधी चिमी राहील नी?
झालं झालं आता सगळं.
हं?
ऐका की मी काय म्हणते.
आंबे आहे का विचार?
आ?
आंबे पिकलेले.
आंबे पिकलेले आंबे आहेत का तुमच्याकडे?
नाही
पपया नाही, आंबे नाही, नुसते केळं का रताळं
नाही का?
केळं
घेऊन.
बरं मला मला एक
के
हं.
सांगा, तुम्हाला पिकलेले आंबे आणि पपई कशाला पाहिजे हो?
हं.
हा तो तो- तुम्हाला लय अडचण असेल तर एखादं गाजर भेटू शकतं आपल्याकडून.
चोक आंबे आंब आंबा चोकायला.
गाजर गाजर मुळा गाजरी आपण ही शेती करतो.
बरं ऐका आता, ऐका तुम्ही तुमच्या केळ तुमचे केळ ना पहिलंच बारीक आहे ते. हा आणि तसं बी आता मी खाऊन चाखून चुकून बघितलं म्हणून मला समजलंय की केळ एक नंबर आहेत तुमच्या आणि गोड आहेत. आता उगं कमी भाव करून द्या लवकर.
बाई तुम्हाला केळाचा अनुभवच घेता नाही आला, पण तुम्ही केळा हा आज असं केळ धरते नाही,
हं?
हं.
केळ धरून असं दाबून वडायचं राहते तेव्हा ते मोठं होतं.
नाही केलं.
हो का?
वडच वड
म्हणजे अं, असं धरायचं
ये- ये- असं असं कर असं असं कर असं कर असं असं असं
असं
ऐ
ते मोठं होत चाललं. वड वड असं वड असं वड पावर चाललं मोठं होत.
हा?
आता बा हाता मावाना.
मग म्हणजे असं मोठं करून मग खायचं का?
हो तुम्ही जेवढं चोळशाल ना तेवढं त्याला मोठ्यापणा येतो.
हं. बरं ऐका की आता बरं झालं तुम्ही मला आयडिया दिली. मी ना हे सगळे केळं का एक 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 असेच मोठं करून खात राहते.
हम्म.
हं? द्या मग आता चला
द्या पैसे चला पैसे द्या.
हं?
पैसे द्या.
या बाई तुम्ही तिकडे घेऊन बागेत.
हं? येते मी बागेमध्ये तुमच्या. आता मला लय केळं आवडले तुमचे, याच्यापेक्षा मोठे मोठे केळं द्या बघा.
हं? अगं तुला डायरेक्ट गादड खेळ देईन,
हा
ठीक
गादड खेळ खायला.
कशाला ते
खायला हो
आ, तुम्ही नका
एवढं?
मग
तुम्ही नका येऊ, तुम्ही जीव सोडते त्या खेळाला. गादड खेळ एवढं राहते. आता तुम्हाला लय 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 रेटून रुटून ये चालेल पण मोठं नाही चालणार.
बाबू नको.
बरं द्या पैसे द्या.
पैसे मी देतो, घेऊन आलो, सुट्टे करून आणतो.
हा येऊ का मग?
हा हा
बघा हिला पाठव केळं खायला.
काला हा
अगं बाई तसं नाही ना, अगं बाई असं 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 खेळ करीत राहत जाऊ दे झाडं होत.
अहो हो का,
हं.
हा.
ठीक आहे जाऊ. अहो ऐका की त्याचे पैसे देऊन टाका बरं का, नंतर फुकट केळी खाणार नाही मी.
हा हा हो हो हो.
हा सांगू लागले. हा ऐका ना, त्यानं मला ना एक आयडिया दिली.
काय?
आता हे केळ बारीक आहे की नाही त्याचं, तर मग त्यानं काय म्हणलंय, उगं त्याला असं करत राहायचं म्हण, असं असं करत राहायचं, मग ते मोठं होतंय.
हां
मग
येडी आहे का ग तू?
कसलं हो, म्हणजे माणसानं चांगली आयडिया दिली की आपल्याला. आणि ते
अगं ते काळं पडल घसून घसून.
कशाला काळं पडन?
मग
अहो म्हणजे आता हे छोटे आहे, मग थोडस मोठं करून खाल्ल्यावर आपलं पोट नाही भरणार का?
हा अगं त्याच्यात का काय हवा घुसणार आहे का असं असं केल्यावर?
तुम्हाला तर काहीच कळत नाही बाबा, जाऊ द्या तिकडे. मी तर हे बघा, तुम्हाला खायचं असेल तर खा, नाही तर मी रोज खाईन असं करू करू मस्तपैकी असं हे असं असं करून खालची बी साईज वाढवीन, वरची पण.
आणि मग हं, हं.
असं मोठं केलं का मग माझं एका केळामध्ये पोट फुल.
पोट भरल. बरं, एका केळामध्ये सात होतील आणि एवढ्या डझनमध्ये बारा साते चौऱ्याऐंशी होतील. फेरा चौऱ्याऐंशीचा एकदा पडला का आपण अडकलो त्याच्यात. मग एक डझन आहे बारा, एकाला सात, बारा साती चौऱ्याऐंशी.
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, एवढे केळ खाल्ल्यावर मला एवढे लेकरं होतील वाटतंय का तुम्हाला?
अर्थात तो सांगून गेला.
जाऊ द्या, काय का होईना, बघन मी पुढच्या पुढे. पण मला केळ लय आवडलेत बघा, इतकं गोड केळ होतं त्या माणसाचं, बाप मी खाऊन बघितले, <laughs> लय आवडलं मला.
हं. अरे काय येडी झाली तू. त्यानं ते पिकेल दाखवलं तुला, आता हे, हे खराब केळ आहे.
अहो दिसलालेत की तुम्हाला दिसणार काय एवढं चांगलं आहे बघा, किती भारी वाटलं.
हं? इकडे पाय डाग पडले त्याला.
कशाला नीट बघा, दिसाले का तुम्हाला? हे बघा किती भारी आहे बघा ना, छान आहे ना. मग मी तर रोज खाईन.
शाने अरे येडावली का काय ते- ते- त्याला अशी आवळून धरती
खाऊ का म्हणजे? आता खाऊ खायचं म्हणल्यावर आपण असं स्वाद घेऊन नाही खात का त्याचा?
ते केळा. अगं श्वास कशाचा घेतो माहिती आहे का?
थांबा ना, ऐका ना, खाऊ आपण, चला
हा. मी नाही खाणार.
चला की मी खाऊन बघितलेले भारी लागलं.
अरे बाबा तुझी ताकद आहे, ते केळ खाल्यावर पोर न सामवायची आणि ते फायदा करायची.
ऐका की, चला ना, चला ना, खाऊ, चला ना, धरा ना, आहो धरा की, तुम्ही एक घास मी एक खावा.
नको नको, नाही नाही, अगं मला उपवास आहे.
हा
आणि अगं अर्ध पोप
मग ऐका ना, उपवासाला केळी चालतंय, खाऊ चला. अहो खा, खावा खावा.
ऐक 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 ना ऐक ना ऐक. हं, हं.
हं जाऊ द्या मग, मी नाही बोलणार.
नाही नाही नाही, मी काय म्हणतो, अर्ध पोर माझ्या पोटात आणि अर्ध पोर तुझ्या पोटात, असं नको व्हायला.
ऐका, तसं काही होत नाही, चला ना खा.
नाही तो म्हणलाय नको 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 नको, साडेतीन मा पोटात ना.
बघा ना किती वाट बघते बघा ना, हे हे केळ बघा ना किती वाट बघायला खायची.
नको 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 हं?
मला खा, मला खा. खाता का तुम्ही आता? खाता का आता तुम्ही?
नाही मला उपास आहे,
खाता का? का मी असं तोंडात घालीन बघा तुमच्या, जबरदस्ती घाली ना.
नको बाबा. अगं ते अर्धे पोर तुझ्या पोटात आणि अर्धे माझ्या. तू खा,
अहो ऐका की, मला माहिती आहे ती माणूस येड बनवून गेले, काय पोरं बिरं होत नाहीत केळं खाल्ल्याने. खावा चुपचाप, आ करा तुम्ही.
तू खा. नाही तू खा आधी.
नाही मी तुमच्या तोंडात घालणार आहे, मी तुमच्या तोंडात घालणार आहे, मी नाही खात.
नाही आधी तू खा, आधी तू खा, दे फेकून मग
हा म्हणजे तुमचं प्रेम नाही माझ्यावर आहे ना, मग खा.
आई, पण मग तू खा.
जाऊ द्या बाबा, मला नाही खायचं. मी असंच बघत बसीन मग ह्या केळाला.
नाही
किती गोड दिसते, तुम्ही खा ना.
नाही मी नको ना.
अहो खा ना, खाता का नाही हो तुम्ही? खा खा. हम्म अयो बेहोश पडला का काय माझा नवरा? काय झालं तुम्हाला? माय, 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 माय. एका केळात गार झाला का काय? बाबा बाई, ते बाबा म्हणला ते सगळं खरं आहे वाटतं. अहो अहो काय झालं तुम्हाला? ए माय, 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 माय गं मा, एका केळात गार झाला माझा नवरा. त्या बाबाच्या केळाच्या बागात जाऊन मला त्याला भेटावं लागेल आता. अरे देवा काय झालंय? त्या बाबाकडे जावं लागेल मला आता पटकन.